आता आपण इथून आता एकविराकडे प्रस्थान होतो, म्हणजे एकविराकडे जातो. पण पाऊस एवढा खूप आहे, त्यामुळे आपल्याला काही शक्य असं वाटत नाही, पण आपण जाण्याचा प्रयत्न करू की मित्रांनो एकविराला तिथं पण एकदम भारी छान असं बघायला भेटेल तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा मित्रांनो. चला तर जाऊया. एकविराला जाणार, एकविराचं दर्शन करणार, तिथनं मग पुढची दिशा ठरेल मित्रांनो. चला तर चला आपण पाहूया काय भेटतंय का आपल्याला. ऑटो एक भेटतोय, पिक्चर आपण जाऊया. तर मित्रांनो आपल्याला ऑटो भेटलेला आहे, आता आपण जात आहोत स्टेशनकडे. स्टेशन नंतर आपण Ekvira ला जाणार आहोत. आता आपण ऑटोमध्ये आहोत, बघू शकतो. आता आपण स्टेशनवर आलेलो. लोकलच्या दोन तिकीट घेऊन आपण डायरेक्ट मळवली स्टेशनला जाणार आहोत. मळवलीला उतरून आपण नंतर कार्ला फाट्यावरून मग आपण Ekvira ला जाणार आहोत. चला तर मग आता तिकीट घेतोय आपण, सुरत निघतायत आपण. तिकीट काढून झालेले आमचा, निघतो आता आम्ही.
पुण्याला जाते नी?
हा, पुण्याला.
का जायचं पुण्याला?
पुण्याला काय करायचं मला?
जाऊ पुढल्या स्टेशनवरून.
सूरत बोलतो पुण्याला जायचं. आता आम्ही स्टेशनकडे जात आहोत, आता बीचकडे. केलेला आहे, जागा तर आहे, आपण आता बसून घेऊया एका ठिकाणी मस्त. तर थोड्या वेळातच आता लोकल हलणार आहे, पुण्याला जाते ही लोकल, पण आपण उतरणार मळवलीला. मळवलीमध्ये आपण जाणार, मळवलीतून उतरून आपण कार्ला फाट्याला जाणार. कार्ला फाट्यावरून आपल्याला जायचं Ekvira ला. थोड्याच वेळात आपण Ekvira ला जातो. चला तर मग व्हिडिओमध्ये असंच बनवून राहा. लोकलना हॉर्न दिलेला आहे. हा ब्लॉग बनायला चालू आहे.
तर आता आपण जातो ब्रिजकडे. ब्रिजकडून आपण नंतर कार्ला फाट्यावर, कार्ला फाट्यावरून आपण एकविराला जाणार आहोत.
तिकीट काउंटर नाही केरला फाटा, केरला नाही.
खेकडे पहा तुम्ही, कसले डेंजर आहेत काय खेकडे.
भेटत नाही ते काळी पकडे.
चला आता आपण एकविराला निघालेलो आहोत, एकविराच्या दिशेने. पाऊस खूप झाला. मळवलीवरून आता आपण एकविराच्या दिशेने जात आहोत. टोचा भार लय भारी.
मग 100 रुपयात 50 रुपये आणते, 100 रुपयात 50 नोंद भेटत.
एवढे पैसे नाही घ्यायला पाहिजे.
एक एमचे असतात मग तेच आहे ना, विचार आहे ना. तुम्ही तेच म्हणता एवढं पैसे नाही तिथे आम्हाला डबल भाडं नाही भेटत.
4 किलोमीटर अंतर आहे, तुम्ही 200 200 150 मागताय कसं?
पाऊस नाही आला का?
आता आपण आलो मेन हवेला, मुंबई पुणे.
कारला फाटा.
हा आता पाहू शकता तुम्ही कार्ला फाटा. आता इथून आतमध्ये जायचंय आपल्याला.
डायलॉग विसरला आपला, रस्त्यातला डायलॉग विसरला.
आई शपथ, रस्त्यातले मोठे मोठे ब्रेकर्स आहेत. तर मित्रांनो आपण आता एकविरायला पोहोचलेलो आहोत. आपण आता पायथ्याला,
आम्ही lonavala आलो आता Ekvira.
हे पायथ्याचं मंदिर आहे, Ekvira देवी शक्तीपीठ पायथा मंदिर वेहेरगाव.
आई वापस येतो उद्या.
हे Ekvira आईचा हा पायथा आहे.
काय झालं?
आता पायऱ्याने आपण असं वर जाणार आहोत, तुम्ही पाहू शकता.
तुमची साप्ताहिक नव्हती आज.
काम चालू आहे पायऱ्यांचं, पाहू शकता तुम्ही. सूरज एकदम फास्ट जातोय. त्याला कव्हर करू आपण पण त्याला. थोड्या पायऱ्या चाललो फक्त, दम लागत आहे. पायऱ्यावरनं पाणी येते,
पाणी हे पाणी हे.
पाहू शकता तुम्ही. क्लायमेट एवढं सुंदर आहे, इथून जायचं मन नाही करत आहे. मी पळालो असल्यामुळे मला थोडा दम लागतोय.
अभिमान पाणी खेळ ना.
एकदम भारी सुंदर होता. सूरजचा पहिलाच आहे, पहिली वेळेस.
पहिली वेळेस देवीच्या दर्शनाला काय का.
मी सेकंड टाइम आहे. मी 2018ला 19ला सॉरी पुण्यामध्ये अभ्यास करत असताना त्यावेळेस रूममध्ये सर्व रूममेट आम्ही आलेलो. चला तर तुम्ही कंटिन्यू करा. थोड्याच वेळात आपण आता मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. इकडे पाहू शकता तुम्ही. चला कव्हर करूया आपण, आपल्याला लेट होतोय. आता वरून एक नंबर असं छानस धबधबा सुरू आहे. तर तुम्ही कसं वातावरण आहे मित्रांनो.
बाबा, वय काय तुमचं? वय किती? माझा 90.
90 वर्षांचे बाबा आहेत ते थोडे आता एकविराच्या सगळ्या पायऱ्या चढून वर जातात. पाहू शकता तुम्ही. थांबा थांबा, खूप हार्ड अशा पायऱ्या आहेत. बाबांचं वय 90 आहे आणि ते खाली पायथ्यापासून चढत लागले. बाबाला हात देतो आता सूरज. सांभाळू ना, सांभाळू ना पिल्लू.
पकड माझा.
बाबांना कव्हर करतोय सूरज. पाहू शकता तुम्ही, वरून असा हा सुंदर नजारा दिसतो Ekvira चा. पाहू शकता तुम्ही, ते मंदिर वरी आहे, तिकडे आपल्याला पोहोचायचंय. हे बघा सूरज आपल्या बाबाला घेऊन वर येतो ते. बाबांचं वय 90 आहे, लक्षात ठेवा. बाबाला आता सूरजनं कव्हर केलेलं आहे, आता घेऊन आलो वरी आम्ही. फायनली आपण मंदिराच्या जवळ आलोत, पाहू शकता तुम्ही. फायनली आपण मित्रांनो Ekvira च्या डोंगरावर पोहोचलोत आणि जोरदार पाऊस आलेला आहे. तर बघा तुम्ही धावपळ बघू शकता, पाऊस आले असल्यामुळे सगळे आता इकडे तिकडे धावत आहेत. आपण वर आलो, पाऊस आला. तुम्ही पाहू शकता धबधबे. ए माझी छत्री दे, उघड की. ठीक आहे, आता मी आता मोबाईल आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो Ekvira चं मंदिर, हे Ekvira चं मंदिर आहे. बघा लेण्या, हा वरून धबधबा वाहतोय, सुंदर असा धबधबा आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी छत्री घेतलेली, ही बघा लेण्या आहेत. छत्रीत मी एकटाच आहे. हे बघा आई माऊलीचा उदो उदो. ही कार्ला लेणी प्रवेश आहे बघा मित्रांनो, इथून आतमध्ये प्रवेश करू शकता. हे आहे मंदिर. फायनली आपण या मंदिरात आता पोहोचलेलो आहोत. आतामध्ये एंटर करतो. दर्शन झाल्याच्या नंतर आपण आता बाहेर येऊन थोडे मस्त फोटो सेशन करूया. वरून तुम्हाला क्लायमेट बघायचं असेल तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, असं हा सुंदर असा धबधबा आहे, पाहू शकता तुम्ही किती मस्त असा वाहतोय बघा वरून. आणि ही एक अशी लेणी आहे, कार्ला दर्शन आहे, सुंदर अशी लेणी आहे. आतमध्ये मंदिरासाठी असे बाहेर असं झिगझॅग पद्धतीने जावं लागतं. सूरज चल भावा, हिला पण गुंडाळून घे. तर मोठी अशी लांब रांग लागलेली आहे. माझा आवाज जरा मित्रांनो कमी येतोय, कारण मी आता काय खाल्लं नाही. आता जाऊन थोडं खाणार आहे, मग आपल्या व्हिडिओमध्ये आवाज तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. मस्त खणखणीत आवाज येईल कांगणेसर सारखा.
मित्रांनो, आता हा शेवटचा लुक तुम्ही पाहू शकता. मी बाहेर आलेलो आहे दर्शन करून, तर शेवटचा लुक आहे मित्रांनो, तुम्हाला एकदम भारी दाखवतो. इकडे पहा, हे इकडे लेणे आहे, लेण्याचं काम चालू आहे, त्यासाठी मध्ये एंट्रन आहे. पाहू शकता असा धबधबा आहे तिकडं छोटेसे, वरून डोंगरावरनं पाणी पडतंय. खूप सारे भाविक भक्त आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण आता एकविराचं दर्शन घेतलेलं आहे. जर तुम्हालाही जर कधी यायचं असेल अशा ठिकाणी तर तुम्ही लवकरात लवकर या. आता सध्या पाऊस पडल्यामुळे वातावरण एवढं भारी आहे, फुल असं क्लायमेट एकदम असं चेंज झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही इकडे नजारा, एकदम असा सुंदर असा निसर्ग असा आता फुलून गेलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही मुंबई सारख्या शहरातून एखाद्या वेळेस जर फिरायला आलात तर असं रिफ्रेश व्हाल की नव्यानं ऊर्जा कशी येते आपल्या शरीरामध्ये, तसं तुम्हाला ऊर्जा येईल नाही. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला सुट्टी मिळत असेल तर एका दिवशी नक्की प्लॅन करा आणि Ekvira ला किंवा lonavala ला तुम्ही फिरायला या. तर मित्रांनो, आपलं आता Ekvira चं दर्शन झालेलं आहे, तर आपण आता परत आपल्या मूळ स्थानाकडे म्हणजेच मुंबईला रवाना होणार आहोत. चला तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. आपल्या आता लोकल यायला थोडा वेळ लागत आहे, त्यामुळे आपण इथे थोडा वेळ थांबलेलो आहोत. इथून आता आपण lonavala त जाणार आहोत. हे आहे मळवली स्टेशन. lonavala त गेल्याच्या नंतर तिथून आपल्याला इंटरसिटी एक्सप्रेस आहे मुंबईला, डायरेक्ट आपण मुंबईला जाणार आहोत. आणि मुंबईला गेल्यानंतर आपला ब्लॉग एंड होणार, म्हणजे आपला हा व्हिडिओ तिथं संपणार. म्हणजे ज्यावेळी आपण ट्रेनमध्ये बसून तेव्हाच आपण व्हिडिओ संपणार आहोत. चला तर मग आता ट्रेन येईनच, ट्रेनमध्ये आल्यानंतर आपण ट्रेनमध्ये जाणार आहोत. आपली इथं लोकल आलेली आहे, आपण आता लोकलमध्ये हेच जाणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आता इथं जाणार आहे lonavala या ठिकाणी. आता lonavala मध्ये एंटर केलेलं आहे. आता आम्ही 2 मिनिटांमध्ये lonavala त जात आहोत.
लोणावळ्याकडे प्रस्थान करीत आहोत आपण.
lonavala तून थेट मुंबईला. आता लय फिरलो, आता बास
काय मजाची मजा आहे आता लोणावळ्याला गेल्याच्या नंतर.
मजा आलेली.
विकास सर बघितले यांच्यासोबत.
कसं वाटलं एक्सपिरियन्स?
आज काय एकदम मस्त मस्त मजा lonavala त. काय अजून बाकी काय शिल्लक राहिलं असलं तर सांगून टाका तुम्ही साहेब.
नेक्स्ट टाइम अजून याच्यापेक्षा जास्त एन्जॉय करू नेक्स्ट टाइम, एवढंच सांगतो, बाकी काय नाही. जस्ट आता 2 मिनिटामध्ये आपण lonavala त पोहोचतो. पुन्हा आपल्याला इंटरसिटी आहे, इंटरसिटीनं डायरेक्ट मुंबईला जाणार आता.
समजायला झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण कांजूर मार्ग या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत आपल्या रूमच्या जवळ आणि आजचा ब्लॉग आपला हा इथंच संपलेला आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.